नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा पीक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी मान्सून पूर्व काळामध्ये चांगला पाऊस झाल्यामुळे जे खरीप हंगाम आहे त्याच्या कामाला वेग आलेला आहे. बघू शकता तुम्ही, या ठिकाणी सोयाबीन पेरणं चालू आहे. तसंच आपण सोयाबीनला येणारा खर्च बी या ठिकाणी जाणून घेऊया. सुरुवातीची आपला नांगट असती तिला कमीत कमी अठराशे ते दीड हजार व तदनंतर आपण या ठिकाणी रोटा मारतो त्याला बाराशे रुपये खर्च येतो व तदनंतर या ठिकाणी पेरणीचा खर्च बाराशे रुपये एकर व जो आपलं सोयाबीनचं बियाणे असतं त्याला बी या ठिकाणी आपला एक एकरसाठी जवळजवळ तीन ते साडेतीन हजार खर्च येतो. या ठिकाणी आपण तणनाशकाचा वापर केलेला नाही. तणनाशकाचा जर आपण वापर केला तर त्यामध्ये आपला आणखीन या ठिकाणी हजार ते आठशे ते हजार रुपये खर्च वाढतो एकरी. त्यामुळे या ठिकाणी चांगला पाऊस झाल्यामुळे खरीप हंगामाला वेग आलेला आहे आणि खरीप हंगामातली आपली पहिलीच या ठिकाणी सोयाबीन पेरणी झालेली आहे. बघू शकता आपण. आणखीन पुढं आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की सोयाबीनला किती खर्च येतो. यानंतर फवारण्याचा एकवीस दिवसानंतर आपण या ठिकाणी तणनाशकचा वापर करणार आहोत. या ठिकाणी आपली सोयाबीन पेरणं चालू आहे. मान्सून पूर्व काळामध्ये चांगला पाऊस झाल्यामुळे याला वळवीचा पाऊस किंवा वळवाचा पाऊस म्हणतात. या ठिकाणी जवळजवळ आपण दोन ते अडीच एकर सोयाबीन पेरली आहे. तुम्ही बी या ठिकाणी सोयाबीन पेरली का नाही कमेंटमध्ये सांगा व एकरी किती खर्च येतो ते बी तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आपला या ठिकाणी आपण आता पहिला टप्पा नांगर व दुसरा टप्पा रोटर रोटाव्हेटर व तिसरा टप्पा जो आहे तो पेरणीचा खर्च. जवळजवळ आपला या ठिकाणी सोयाबीनचं बी धरून नांगटीचे पंधराशे ते अठराशे, रोट्याचे हजार ते बाराशे ते तीन हजार व जो पेरणीचा खर्च आहे तो बाराशे चार हजार व जो सोयाबीनचा खर्च आहे तीन हजार बियाचा तीन ते साडेतीन हजार, म्हणजे या ठिकाणी सात हजार खर्च येईल आहे आपला आतापर्यंतच. आणि आणखीन आपलं तणनाशकाची फवारणी, तदनंतर जी आपली कीटकनाशकाची फवारणी असती, त्यामध्ये आळीची फवारणी व पुढं येणारा खर्च आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. त्यामध्ये मग सोंगण्याचा खर्च, डवरणी, कोळपणी असा भरपूर खर्च आहे सोयाबीनला. व सोयाबीनला मिळणारा भाव या ठिकाणी ख वर्षी यावर्षी खूपच कमी भाव मिळाला आहे. किमान सोयाबीनला जी सरकारची खरेदी आहे ती सहा हजार झाली पाहिजे, जेणेकरून शेतकरी बांधवांना बी या ठिकाणी सोयाबीन हे पीक पिरन. कारण की एकरी जवळजवळ पंधरा ते वीस हजार खर्च या ठिकाणी सोयाबीनला येतो. जे उत्पन्न बी ते निसर्गाच्यावर निसर्गावर अवलंबून असतं, उत्पन्न एकरी किती होतं. गेल्या वर्षी तर सहा सातचा उतारा आला एकरी, म्हणजे गेल्या वर्षी सोयाबीन खर्चाला माग होती. किमान दहा पंधरा ते बारा क्विंटल एकरी उतारा आला पाहिजे तेव्हा, आणि तिला भाव बी मिळणारा सहा हजार भेटला पाहिजे किमान भाव, तेव्हा सोयाबीन पीक हे शेतकऱ्यांना पुरण चालतं. या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनला येणारा खर्च व जो समाधानकारक पाऊस झाल्यामुळे पूर्व मान्सून त्यामुळे खरीप हंगामाला वेग आला आहे, या व्हिडिओमध्ये आपण दोन्ही माहिती घेतली. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आपला आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व आपल्या पीकपाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.